नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघा लक्षात घ्या, काल आपण जे टॉपिक शिकलो कोणतं लसावी मसावीचे आपण दोन भाग युट्यूबला टाकलेले आहेत, ते नक्की बघा. कारण की का मित्रांनो, ते क्वेश्चन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या भरतीला रिपीट होण्याची शक्यता जास्त आहे. आज आपण बघणार आहोत मित्रांनो सरासरी म्हणजे काय, प्रकरण दुसरं बघणार आहोत. किती प्रकरण दुसरं. एक लक्षात ठेवा मित्रांनो, सरासरी हा जो चॅप्टर आहे हे मुलांना खूप अवघड वाटतं, पण आपण सोपं कसं करून घेऊ याकडे जास्त लक्ष देणार आहोत. तर बघूया काय प्रश्न आहे आजच्या आणि त्याला कसं सॉल्व्ह करायचं आहे, त्यानंतर तो कुठं विचारला गेलाय ते पण थोडक्यात बघू. चला ठीक आहे. बघा प्रश्न पहिला, तीन व्यक्तींच्या वयाची सरासरी अठ्ठावीस आहे आणि त्यांची वय अनुक्रमे तीन चार सात या प्रमाणात आहेत, तर सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? आता या प्रश्नामध्ये तुम्हाला विचारलं गेले मित्रांनो की सर्वात लहान व्यक्तीचे वय किती, बरोबर का? प्रश्न असा पण विचारू शकतात, सर्वात मोठ्या व्यक्तीचे वय किती, मधल्या व्यक्तीचे वय किती. प्रश्न कसाही विचारू द्या, त्याला सॉल्व्ह करण्याची टेक्निक एकच आणि ते चांगल्या पद्धतीने आपण बघणार आहोत. काय बघूया. बघा, तीन व्यक्तींची वयाची सरासरी किती दिली मित्रांनो? अठ्ठावीस. किती दिली आहे? अठ्ठावीस. आता एक लक्षात ठेवा, अशी हेडलाईन जेव्हा तुम्हाला दिसते तीन व्यक्तींची वयाची सरासरी आठ एवढी एवढी आहे, दहा व्यक्तींची सरासरी पन्नास आहे, चौदा व्यक्तींची सरासरी वजन तीस आहे. जेव्हा अशी हेडलाईन दिसते मित्रांनो तर तिथं कंपल्सरी काय करावा लागतो? गुणाकार. काय करावा लागतो? गुणाकार. एवढं लक्षात ठेवा मित्रांनो सरासरीच्या नियममध्ये. तर बघू, तीन व्यक्तींची वयाची सरासरी किती आहे? अठ्ठावीस. म्हणजे तीन गुणीला काय येईल? अठ्ठावीस, बरोबर का मित्रांनो? तीन गुणीला अठ्ठावीस यांच्या गुणाकार करू. अठ्ठावीस त्रिक किती होतील? चौऱ्याऐंशी. अठ्ठावीस त्रिक चौऱ्याऐंशी आलं. इथपर्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल. पुढं त्यांची वय अनुक्रमे तीन चार सात या प्रमाणात आहे. त्यांचे प्रमाण किती वयाचं? तीन चार सात हे प्रमाण आहे मित्रांनो त्यांच्या वयाचं. तर ते घेऊ तीन चार आणि सात. एक लक्षात ठेवा, जे प्रमाण असेल तुमचं तीन चार दोन चार काहीतरी समथिंग असू द्या, त्यांची कंपल्सरी काय करायची? बेरीज करायची. काय करायची? बेरीज करायची. तीन आणि चार सात, सात आणि सात चौदा, इथं खायला चौदा, यांच्या गुणाकार आला आपला चौऱ्याऐंशी, यांची बेरीज आली चौदा. आता करायचं काय, या सरासरीला एकूण सरासरीला या चौदाने भाग देऊन टाका, म्हणजे चौऱ्याऐंशी भागीला चौदा. चौदा ना चौदाच्या पाडा म्हणा मित्रांनो, चौदा एक चौदा, चौदा सक चौऱ्याऐंशी, म्हणजे किती आलं? सहा. आता एक लक्षात ठेवा, हा सहा तुमचा कॉमन निघणार आहे. काय म्हण निघणार आहे? कॉमन. हा सहा. हम्म किती व्यक्ती मित्रांनो?
तीन व्यक्ती आहेत ना, किती व्यक्ती आहेत? तीन. तर हा सहा तीन वेळेस घ्या, एक दोन तीन घेतला. आता तुम्हाला प्रश्नात काय विचारले? सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? काय विचारलं? सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? ते एक लक्षात ठेवायचं मित्रांनो, जे तुम्हाला प्रमाण दिलेले, काय दिलेले प्रमाण, त्या प्रमाणामध्ये सर्वात लहान संख्या कोणती बरं सांगा मला? तीन आहे, बरोबर का? मग या सहाला तीन ने गुणायचं, सहा त्रिक अठरा, म्हणजे सर्वात लहान व्यक्तीचे वय किती मित्रांनो? अठरा. जर तुम्हाला विचारलं की सर्वात मोठ्या व्यक्तीचे वय किती, बरोबर का, सर्वात मोठ्या व्यक्तीचे वय किती, तर यांच्यामध्ये प्रमाणामध्ये सर्वात मोठा अंक कोणता आहे? सात. म्हणजे इथं सहा गुणिला सात येऊन जाईल. ओके, सात सकम बेचाळीस, म्हणजे हा मोठ्या व्यक्तीचे वय आलं मित्रांनो. कोणत्या व्यक्तीचे वय आलं? मोठ्या व्यक्तीचे वय आलं. ओके, त्यानंतर राहिलं तुमचं मधल्या व्यक्तीचे वय. मग मधली संख्या कोणती आहे? चार. म्हणजे सहाला चार ने गुणून टाका, सहा चौक चोवीस, हे मधल्या व्यक्तीचे वय आलं मित्रांनो. कोणत्या मधल्या व्यक्तीचे वय? मग आपल्याला प्रश्न काय केला आहे? लहान व्यक्तीचे वय किती आलंय आपलं? अठरा, म्हणजे ऑप्शन बी. हा प्रश्न तुम्हाला पालघर दोन हजार चोवीस ला विचारला गेलेला आहे. त्यानंतर बघू आपण नेक्स्ट क्वेश्चन. चला मित्रांनो, सेकंड क्वेश्चन तुमच्यासाठी आणलेला आहे. काय क्वेश्चन आहे ते बघू आपण. बघा, खूप छान क्वेश्चन आहे आणि हा प्रश्न कुठे कुठे विचारला गेला आहे? वर्धा आणि पुणे लोहमार्गला विचारला गेलेला आहे दोन हजार चोवीस ला, म्हणजे मागच्या भरतीचे लेटेस्ट क्वेश्चन आहे. बघूया काय प्रश्न आहे. कुणालने एका दुकानातून एक हजार पन्नास रुपयाला पासष्ट पुस्तके आणि एक हजार वीस रुपयाला पन्नास पुस्तके खरेदी केली. ओके, तर प्रत्येक पुस्तके त्याने सरासरी किती रुपयाला खरेदी केली? म्हणजे एका पुस्तकाची किंमत तुम्हाला काढायची आहे मित्रांनो. एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, या प्रश्नामध्ये तुम्हाला अगोदर कुठे सरासरी दिसतंय का? दिसतंय का? नाही दिसतंय. आणि ते कुठे दिले तुम्हाला? शेवटी दिलेले आहे. कुठे दिले मित्रांनो? शेवटी दिलेले. एक लक्षात ठेवा, ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला सरासरी दिसत नाही त्या प्रश्नामध्ये गुणाकार सहसा करावा लागत नाही, नाहीतर करून टाका पप्यासारखा गुणाकार, तसं करला केला जाणार नाही. ओके, चला बघूया काय प्रश्न ते बघू आणि तो सॉल्व्ह करू. कुणालने एका दुकानातून एक हजार पन्नास रुपयाला पासष्ट पुस्तके घेतली, बरोबर का? मग इथे लिहून घेऊ आपण, एक हजार पन्नास रुपयाला किती पुस्तके घेतली मित्रांनो त्याने? पासष्ट पुस्तके घेतली, बरोबर का? पासष्ट पुस्तके घेतली. हम्म त्यानंतर आणि एक हजार वीस रुपयाला काय, एक हजार वीस रुपयाला पन्नास पुस्तके खरेदी केली. त्यानंतर त्याने काय केलं, एक हजार वीस रुपयाला किती पुस्तके खरेदी केली? पन्नास पुस्तके खरेदी केली, बरोबर मित्रांनो? तर प्रत्येक पुस्तके त्याने सरासरी किती रुपयाला खरेदी केली असा प्रश्न तुम्हाला केला गेलेला आहे. करायचं काय मित्रांनो, एक सिंपल सवाल, एकदम सोपं लॉजिक आहे की जे रुपये आहेत मित्रांनो आपले, ओके, रुपये यांची सरळ बेरीज करा आणि जे पुस्तके घेतले त्याने त्याची पण काय करा, बेरीज करा. ओके, इथपर्यंत समजलं असेल. एक हजार पन्नास आणि एक हजार वीस यांची जर बेरीज केली आपण तर किती, दोन हजार सत्तर रुपये, दोन हजार सत्तर रुपयाने त्याची बेरीज आली, बरोबर. त्यानंतर किती पुस्तकं घेतले त्याने ते बघू. बघा इथं पासष्ट पुस्तके आणि हे पन्नास पुस्तके, यांची पण बेरीज करून टाका. पासष्ट आणि पन्नास किती होतील? पाच, सहा आणि पाच अकरा, म्हणजे एकशे पंधरा पुस्तके त्याने काय केली, घेतलेली आहेत, बरोबर का. दोन हजार सत्तर रुपयाला एकशे पंधरा पुस्तके घेतली. ते एक पुस्तक त्याला सरासरी किती रुपयाला पडलं, असा प्रश्न खूप सिंपल प्रश्न केलेला आहे. हा प्रश्न खूप अवघड वाटत होता मुलांना, पण काही नाही, एकदम सोपा आहे. चला भागाकार करून टाकावा लागेल, कारण की भागाकार का करतो मित्रांनो आपण, की एका पुस्तकाची विचारली त्यांना सरासरी किंमत, एका पुस्तकाची सरासरी किंमत विचारलेली म्हणून. तर दोन हजार सत्तर भागीला एकशे पंधरा. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, एकशे पंधरा आणि दोन हजार सत्तर ला भाग जाईल, पण एवढा मोठा पाढा बनायला आपल्याला शक्य नाही. तर आपण काय करू, त्याला तोडू. ओके, मग त्याला कशाने भाग देऊ, पाचने भाग देऊन टाकू. पाचा एक पाच, पाच दुने दहा, किती उरेल एक, पाच त्रिक पंधरा. चला वरती पण पाचनेच भाग द्या, पाच चौक वीस, बरोबर का. पाचा एक पाच, किती उरेल दोन, पाच चौक वीस. बघा वरती आलं चारशे चौदा आणि भागीला तेवीस. आता तेवीस ही मूळ संख्या मित्रांनो. ओके, काय मूळ संख्या आहे, याचे तुकडे होणार नाही, तर तुम्हाला डायरेक्ट भाग द्यावा लागेल. तर देऊन टाकू भाग, तेवीस एक तेवीस, तेवीस एक तेवीस, किती वरतील मित्रांनो, तेवीस मधून एक्केचाळीस गेले तर वरचे सात आणि ते अकरा, म्हणजे किती अठरा, बरोबर का. त्यानंतर तेवीस डायरेक्ट एकशे चौऱ्याऐंशी ला भाग द्यावा लागेल. तेवीस एकशे चौऱ्याऐंशी का तेवीस आठ एकशे चौऱ्याऐंशी, व्हेरी गुड, तेवीस आठा एकशे चौऱ्याऐंशी, तेवीस आठा एकशे चौऱ्याऐंशी, म्हणजे मित्रांनो आपला आन्सर काय येणार आहे अठरा, ऑप्शन नंबर ए. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकतात. हा मित्रांनो प्रश्न तिसरा आणलेला तुमच्यासाठी. बघा बघा हा प्रश्न खूप सोपा आहे खूप, आणि लक्षात घ्या या सोप्या प्रश्नामध्ये सुद्धा मुलं खूप गडबड करून टाकतात, तर आपल्याला ती करायची नाही, कारण की मित्रांनो एक एक मार्क खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप I am P. एक लक्षात ठेवा. हा प्रश्न कुठे कुठे विचारला गेला बघा, अमरावती, पिंपरी चिंचवड आणि मुंबई लोमार्ग दोन हजार चोवीस ला विचारला गेलेला आहे. तर प्रश्न काय मित्रांनो बघा, सात क्रमवार विषम संख्यांची सरासरी सतरा आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती, असा प्रश्न केला गेला आहे मित्रांनो. काय म्हटलं, सात क्रमवार विषम संख्यांची सरासरी सतरा आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती. तुम्ही हा प्रश्न अगोदर सॉल्व्ह करायचा, मग व्हिडिओ पूर्ण बघायचा. ओके मित्रांनो, चला बघू. बघा सात क्रमवार क्रमवार सात क्रमवार संख्यांची सरासरी किती मित्रांनो, सतरा. आता तुम्हाला एकदम सोपी टेक्निक सांगतो करायचं काय, जी क्रमवार संख्या असते मित्रांनो, काय क्रमवार, त्याची मागची संख्या घ्यायची, मागची संख्या, मागची संख्या काय येईल मित्रांनो क्रमवारची, सहा, काय येईल सहा. एक लक्षात ठेवा, जी सहा आली आहे ना बरोबर, आपल्याला विचारली मोठी संख्या, तर जी आपल्याला सरासरी दिली सतरा, ती या सतरा मध्ये हा सहा प्लस करून टाका, म्हणजे किती येईल तेवीस, आपला उत्तर सी.
या पद्धतीने तुम्ही आरामाने हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. एक लक्षात ठेवा, जर मोठी संख्या विचारली तर प्लस करा, जर लहान संख्या विचारली तर मायनस करा. काय करा? मायनस. तर कसं करायचं? मोठी संख्या विचारली ती क्रमवारची मागची संख्या सहा घेतली प्लस सतरा बरोबर यांची बेरीज आली तेवीस. आणि इथं जर आपण असं केलं असतं क्रमवारची मागची संख्या सहा मायनस सतरा तर किती आले असते मित्रांनो? सतरा मधून सहा गेले अकरा. ही आली असते तुमची लहान संख्या. किती? लहान संख्या आणि ही मोठी संख्या. बघा लहान संख्या काय भेटली तुम्हाला? अकरा. अकरा आपल्याला विचारले विषम संख्या, सर्वे बघून घेऊ आपण. अकराच्या पुढे काय येईल? तेरा. तेराच्या पुढे मित्रांनो पंधरा, पंधराच्या पुढं सतरा, सतराच्या पुढं एकोणीस, एकोणीसच्या पुढं एकवीस, एकवीसच्या पुढं तेवीस. बघा हे बरोबर सात संख्येत का मोजून घ्या. एक दोन तीन चार पाच सहा सात. या पद्धतीने तुम्ही आरामाने हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. जर मधली संख्या विचारली असते आपल्याला, बरोबर का, लहान बी नाही मोठी बी नाही, याच पद्धतीने उत्तर काढलं असतं आणि इथून लहानपासून ते तेवीस पर्यंत आपण क्रम घेऊन गेलो असतो आणि मधली संख्या विचारली असती तर आपण काय केलं असतं, इकडचे मागचे दोन सोडले, बरोबर, पहिले दोन सोडले, हा एक सोडला, हा एक सोडला, म्हणजे मधली संख्या काय मित्रांनो आपली सतरा. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. आज एवढंच घेऊ, बाकीचे उद्या कंटिन्यू करू. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रांना, दूरच्या मित्रांना, सर्वांना शेअर करा मित्रांनो, एवढी माझी विनंती आहे. ओके, आज एवढंच. नमस्ते.